नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची भाजी. सोयाबीनची भाजी साधी सिंपल बनवणार आहे मी. याच्यामध्ये बघा मी ते शंभर ग्रॅम सोयाबीन घेतले, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकले आणि इथे एक छोटा कांदा कापून घेतला आहे, इथे छोटंसं टमाटर कापून घेतलंय, इथे थोडंसं लसूण घेतलाय आणि थोडा अद्रकीचा तुकडा घेतलाय. घेणार आहोत तोपर्यंत इथे आपलं सोयाबीन भिजत आहे. इथे अद्रक लसूण थोडीशी ठेचून घेणार आहे. इथे अद्रक लसूण आपण ठेचून घेतली, त्यामध्येच मी एक चमचा लाल मिरची पावडर टाकत आहे, त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकत आहे, त्यानंतर थोडासा धनिया पावडर टाकते आणि याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे. इथे बघा आता आपले सोयाबीन भिजलेले आहेत, त्याला आपण असं पिळून घेणार आहोत. त्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी दोन पळी चमचे तेल टाकत आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकायचं आहे थोडीशी राई, थोडीशी जिरे, त्यानंतर टाकत आहे कांदा. आता कांदा आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा परतला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहोत. इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे, मसाला टाकायचा आहे थोडासा गरम मसाला, आणि आता आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत, जी की कुटून घेतली होती आपण ती. आणि आता आपण सोयाबीन घालणार आहोत.
तर तयार आहे इथे आपली बघा सोयाबीनची भाजी, झटपट आणि एकदम टेस्टी होणारी आहे. आणि थोडेसे मी ते भाजून केलेली नाही आहे, आयत्या मसाल्यातच केलेली आहे. तर अशी भाजी बनवून बघा, खूप टेस्टी लागते. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.